गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. आजचा वार आहे रविवार, सकाळची वेळ आहे आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहे सात आणि आज होती अमावस्या. तर दर अमावस्येला मी माझं जे घर आहे ते पूर्णपणे क्लीन करत असते, जाळ्या वगैरे काढत असते. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये दर अमावस्येला अशा पद्धतीने थोडीशी क्लिनिंग जी आहे ना ती आवर्जून करत जा. दर अमावस्येला आपल्या घरात आपण अशा पद्धतीने जर क्लिनिंग केली, जाळे जळमटं वगैरे काढले तर जी निगेटिव्ह शक्त्या वगैरे ज्या असतात ना तर त्या बाहेर जातात, आपल्यालाही घर स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं. तर खूपच डीप क्लिनिंग जी आहे ना ती नाही करत आहे मी, वरवरची जी साफसफाई आहे ती करत आहे. गेल्या अमावस्येच्या दिवशी पण मी अशा पद्धतीनेच क्लिनिंग वगैरे केली होती, पण ती काय मी तुमच्यासोबत जास्त डिटेलमध्ये शेअर नव्हती केली. तर म्हटलं चला माझं अमावस्याचं जे रुटीन असतं ना तर ते कशा पद्धतीचं असतं आज ते तुमच्यासोबत शेअर करावं. असं तर आता गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत पुढच्या महिन्यामध्ये, तेव्हा घराची डीप क्लिनिंग जी आहे ना ती होणारच आहे. दर अमावस्याला मी घराची जी साफसफाई करते ती एकदम डीपमध्ये नाही करत, फक्त घरामध्ये लागलेल्या आळ्या जाळ्यासोबतच फॅन पंखे हे क्लीन करते, कपाटं सोबतच थोडंसं किचन वगैरे ट्रॉली हे ओला कपडा करून ना पुसून वगैरे काढत असते. तर अशी हलकी हलकी वरवर जरी साफसफाई केली तरी पण बऱ्यापैकी आपल्या घरामध्ये ना फरक जाणून येतो. आणि अमावस्याला तर आवर्जून तुम्ही अशा पद्धतीने साफसफाई करत जा. आज दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उद्यापासून आपला श्रावण सोमवार सुरू होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी येते गतहरी अमावस्या. बरेच जण याला गटारी अमावस्या असंही म्हणतात, पण तो खरा शब्द ना गतहरी अमावस्या असा असतो. सोबतच आज असणार आहे दीपपूजन, तर संध्याकाळी आपल्याला दिवे वगैरे पेटवून दीपपूजनही करायचं आहे. आता अमावस्या तर आपली संध्याकाळीपर्यंत संपून जाणार आहे. तिसरा पारीस म्हणजे इव्हिनिंग टायमिंगलाच काहीतरी पावणे पाचच्या सुमारास अमावस्या जी आहे ना ती संपणार होती, कारण शनिवारीच लागलेली आहे. पण तरीही आपल्याला जे दीपपूजन आहे ते संध्याकाळच्या वेळेसच करायचं आहे, दिवे लागण्याच्या टायमाला. तर मी तर संध्याकाळीच केलेलं होतं, तुम्ही किती वाजता केलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकतात आता पूर्ण घराची जी क्लिनिंग आहे ना ती माझी बऱ्यापैकी करून झालेली आहे. खिडक्या वगैरे पण मी स्वच्छ करून घेतल्यात. राजवीरला आज होती ट्युशन, तर तो ट्युशनला गेला होता, त्याचा नाश्ता वगैरे करून. आणि इथे माऊ झोपेतून उठून आलेली आहे. घरामध्ये तुम्ही पाहू शकतात किती सारा कचरा जो आहे ना तो पडलेला आहे. फॅन पंखे दर महिन्याला पंधरा दिवसाला जरी क्लीन केले तरीही त्यावरती ना खूप सारे जाळ्या आहे त्या लागतात. तर इथे घराच्या साफसफाईसोबतच मी थोडेसे ब्लँकेट, बेडशीट वगैरे जे काही आहे ना ते पण आज धुवायला काढलेले होते. कारण रविवारच्या दिवशी शक्यतो मी मशीनमध्ये कपडे टाकते ना, तर मग ब्लँकेट वगैरे सर्व काही जे मला क्लीन करायचं असतं ना, टॉवेल वगैरे ते सर्व मी एकत्रच लावून देते. आता पूर्ण घराची क्लिनिंग झालेली आहे, तर मी लगेच आता झाडून पण काढत आहे. कचरा खूप पडलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर आता सर्व घराची क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर मी फरशी वगैरे पुसायला घेत आहे. तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मी इथं थोडीशी हळद, मीठ, त्याचबरोबर गोमूत्र ॲड करत असते, गंगाजल पण ॲड करत असते. तर आज गंगाजल नाही ॲड केलेलं, हळद, मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे. तर हे जे गोमूत्र आहे एकदम ओरिजिनल गोमूत्र आहे, घरून गावाकडून येताना मी घेऊन आले होते. अमावस्येच्या दिवशी जेव्हा तुम्ही अशी घरामध्ये फरशी वगैरे पुसताना तर हे आवर्जून तुम्ही त्यामध्ये ना ॲड करत जा. मीठ आणि हळद जे असतं ते आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ते दूर करतं आणि सोबतच आपण गोमूत्र वगैरे टाकतो. तर कुठलेही शुभकार्य असो किंवा काही असो, आपण कसं घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडतो, तर त्याच पद्धतीने गोमूत्राचाही आपलं घर स्वच्छ करण्यासाठी बऱ्यापैकी इथे वापर होतो. तर माऊचं खेळणं वगैरे चालू आहे. त्यानंतर फरशी वगैरे पुसून झाली आणि मी इथे आंघोळ वगैरे करून आलेली आहे. गॅस वगैरे मी रात्री सर्व क्लीन करून ठेवलेलं, तरीही पुन्हा आंघोळ झाल्यानंतर वरवर जो कपडा आहे ना तो इथे मी मारून घेतला आहे. आता सर्वात अगोदर मी गॅसची पूजा वगैरे करून घेणार आहे. आता हा जो टायमिंग आहे तो झालेला होता, जवळपास साडेआठ वाजलेले होते. सात वाजता सर्व सुरुवात केली होती घर क्लीन करायला. दीड तास गेला माझा सर्व आवरण्यामध्ये. तर यांनी पण बऱ्यापैकी मला फॅन वगैरे पुसण्यासाठी ना मदत केली, त्यामुळे लवकर आवरलं होतं. तर इथे माझी गॅसची पूजा वगैरे झालेली आहे. देवपूजा वगैरे आज हे करत होते, कारण अमावस्येच्या दिवशी असं पण यांना सुट्टी असते कामाला. तर मग इथे यांनी देवपूजा वगैरे केली, सोबतच कापूर वगैरे पण जाळलेला आहे. आणि ही जी कापूरदानी आहे त्यामध्ये मी थोडासा कापूर वगैरे टाकून ठेवला आहे. खूप छान सुगंध पूर्ण घरामध्ये प पसरतो. जसं जसं ही कापूरदानी ना त्यामधला कापूर वितळतो ना, तर पूर्ण घरामध्ये कापराचा छान असा वास पसरतो. आता त्यानंतर मी इथं उंबऱ्यावरती ना हळदीचं जे लेपन आहे ते करून घेत आहे. आणि समोरच्या बाजूला इथे मी काढलेली आहे रांगोळी. आज दीपपूजन आहे, त्यामुळे दिव्यांची जी रांगोळी आहे ना ती काढत आहे.
उंबऱ्यावरती हळदीचं लेपन, रांगोळी, तुळशीची पूजा वगैरे होऊपर्यंत यांनी देवपूजा करून घेतली होती. आणि सोबतच घरामध्ये धूप करण्यासाठी ना जे कोळसे असतात ते पण इथे एका बाजूला गरम करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर आता करणार आहे घरामध्ये धूप. सांगा आता. तर पूजा वगैरे सर्व काही आवरलं. त्यानंतर मावची आंघोळ वगैरे तिची तयारी हे सर्व आवरून घेतलं. तर बरोबर टायमिंग झालेला होता, दहा वाजलेले होते. तर सर्वांनाच लागलेली होती खूप भूक, कारण सारे सकाळपासून नुसतं काम काम कामच सर्वजण करत होते. तर म्हटलं आता नाश्ता वगैरे काय बनवत नाही बसत, डायरेक्ट स्वयंपाकच बनवते. कारण नाश्ता बनवा, परत पुन्हा दुपारच्या वेळेस स्वयंपाक बनवा, तर वेळही जातो. तर म्हटलं लगेच डायरेक्ट स्वयंपाकच बनवायला मी घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी भात लावलेला आहे कुकरमध्ये. म्हटलं बा जोपर्यंत आपला भात होत आहे तोपर्यंत डाळ मी पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवली होती, कारण मग एकदा का भात झाला का सेम कुकरमध्येच मी डाळीला फोडणी देणार होते. झटपट डाळ जी आहे ना डायरेक्ट जी आपण बनवतो फोडणी देऊन ती बनवायची होती, त्यासाठी मी डाळ पाण्यामध्ये भिजायला ठेवली. भाजी बनवणार आहे करटुल्याची. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत करटुल्याची भाजी शेअर करेल, तर त्याचीच भाजी बनवत आहे. ही जी भाजी आहे पावसाळ्यामध्येच भेटते, आयुर्वेदिक औषधी पण आहे. थोडीशी कडसर होते, तर त्यासाठी आपल्याला त्यातल्या बिया वगैरे सर्व काढून टाकायचं असतं. तर करटुले तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये कट करून घेऊ शकतात, सर्कलमध्ये किंवा मी ज्या फोडी केल्या त्या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकतात. थोडेसे हे काटेरी असतात पण खायला छान होते याची भाजी. तर मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढलेले आहेत करटुले. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली. कांदा, टोमॅटो टाकून चांगला परतून घेतलेला आहे. थोडेसे मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, तुमच्या घरामध्ये जे मसाले असतील ते तुम्ही ॲड करू शकतात. हिरवी मिरची, लसूणसुद्धा ठेचून ॲड करू शकतात. तर माझ्याकडे जे अवेलेबल होते ते ॲड केलेत. लाल मिरची पावडर माझ्याकडे सध्याला संपली होती, तर त्याऐवजी मी घाटी मसाला जो असतो तो ॲड केला आहे. तुम्ही लाल मिरची पावडर असेल तर ती पण ॲड करू शकता, धने पावडर ॲड करू शकतात. आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करायचे आहेत. तर बस सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि जे स्वच्छ धुवून ठेवलेले करटुले होते ते यामध्ये ॲड केले. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि त्यानंतर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व होऊपर्यंत ना आपला भाताचा कुकर झालेला होता, तर तो भात मी वेगळ्या एका टोपामध्ये काढून घेतला आणि सेम त्याच्यामध्येच मी वरणाला ना फोडणी करून घेतलेली आहे. सोबतच करटुल्याची भाजी पण इकडे चेक करत होते. तर करटुल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. शेवटी मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली आणि कधी ट्राय नसेल केली, बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. सुरुवातीला मला पण ही भाजी बनवता येत नव्हती. मी पण इकडे पालघरला आल्यानंतरच पहिल्यांदा ही भाजी वगैरे पाहिली आणि बनवायला शिकले आजूबाजूच्यांना विचारून. तर त्यानंतर मी इथे पटकन चपाती पण बनवून घेतली आणि सोबतच थोडेसे पापड फ्राय केले होते, काकडी कांदा वगैरे पण कट करून घेतला होता. आणि काल मी बनवलेली होती पुदिन्याची चटणी, तर ती पण थोडीशी ताटामध्ये ठेवलेली आहे. एवढं सर्व काम केल्यानंतर असा कुठेही विचार केला नव्हता की आपण एखादी थाळी वगैरे आज बनवू, पण कमी वेळेमध्ये मनामध्ये नसताना पण आपली दुपारची टेस्टी, हेल्दी आणि हलकी फुलकी लंच थाळी जी आहे ना ती बनवून तयार झालेली आहे. तर सर्वांचे जेवण वगैरे झाली. त्यानंतर किचन वगैरे सर्व काही मी इथे क्लीन करून घेतलेलं आहे आणि जी काही भांडी होती ती पण सर्व घासून ठेवलेली आहेत. तर जस्ट आता मी तयार वगैरे होऊन आलेली आहे किचनमध्ये. आता ही जी भांडी वगैरे घासून ठेवली होती मी दुपारी ती सर्व ना म्हणजे काही मी लावलीत, काही लावायची राहिलीत. म्हटलं अगोदर तुमच्यासोबत थोडंसं बोलून घेऊया. तरी भांडी वगैरे मी सर्व किचनमध्ये ट्रॉलीमध्ये लावून वगैरे देते. थोडंसं किचन काउंटर क्लीन करते. त्यानंतर आता बनवणार आहे चहा. चहा वगैरे झाला का मग दीपपूजन वगैरे करायचं आहे. आणि बाहेरचं वातावरण पाहू शकतात, कॅमेऱ्यामध्ये एवढं नाही कॅप्चर होत, पण पूर्ण ना काळोख काळोख झालेला आहे. एवढ्या दिवसाढवळ्या पण लाईट लावून ठेवावी लागते, अदरवाईज पूर्ण अंधार अंधार होतो. सकाळपासून ना पाऊस सुरू आहे. सध्याला पालघरमध्ये खूप जोराचा पाऊस आहे. तर पावसात आता सध्याला पण बाहेर ना पाऊस सुरूच आहे. मी खिडकी वगैरे बंद केली त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. तर आता मी पटकन भांडी वगैरे लावते, चहा बनवते आणि त्यानंतर दीपपूजन पण करायच्या. समया वगैरे सर्व काही मी क्लीन करून ठेवलेलं आहे. फक्त आता ना दिवे वगैरे लावायचे, वाती वगैरे ठेवून पूजा वगैरे करायची.
संध्याकाळचा चहा वगैरे घेतला, मुलांना पण चहा दूध असं मिक्स दिलं होतं. आणि त्यानंतर आता इथे मी दीपपूजनाची जी तयारी आहे ती करत आहे. समया वगैरे सर्व काही मी दुपारीच क्लीन करून ठेवलेलं होतं. तर आता इथे रेडीमेड वाती होते माझ्याकडे, फक्त हातावरती थोडंसं तेल किंवा तूप लावून तुम्ही चोळून घ्यायच्या आणि त्यानंतर डायरेक्ट समयामध्ये ठेवायच्या आहेत. आणि हे जे आरती करायची समई टाईप आहे ना, तर यामध्ये पुढच्या बाजूला ना गोलाकार आहे, तर त्यामध्ये मी ज्या फुलवाती आहेत ना तर त्या बनवलेल्या आहेत अशा पद्धतीने, तर त्या ठेवलेल्या आहेत. आता पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, त्यावरती एखादा कपडा वगैरे आथरवायचा आहे. कुठल्याही रंगाचा असला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, फक्त स्वच्छ असावा. त्यावरती आता आपल्याला जेवढे दिवे ठेवायचे आहेत ना तेवढ्या ठिकाणी आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत खाली आणि त्यावरती ठेवायचे आहेत आपले दिवे किंवा समया जे काही आहे आपल्याकडे ते ठेवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन समया दिवे वगैरे असं सहा ठेवलेलं आहे. सातवा दिवा होता माझ्याकडे एक छोटासा, पण तो काय मला मिळालाच नाही, तर मग मी एवढेच दिवे इथे पेटवलेले आहेत. तर सुरुवातीला मी सर्व दिव्यांमध्ये ना अशा पद्धतीने तेल भरून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप तुम्ही ज्याचा वापर करता ते तुम्ही इथे ॲड करू शकतात. त्यानंतर एका वाटीमध्ये मी हळदी आणि कुंकू दोन्हीही पाणी टाकून मिक्स करून घेतलं होतं आणि त्याचा गंध बनवून तो मी पूर्ण दिव्यांना ना अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. दिवे मी सुरुवातीलाच नाही पेटवले, कारण पूजा करताना मग ते हाताला चटका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मी अगोदर सर्व तयारी वगैरे करून घेतली. फुले वगैरे वाहून घेतलेले आहेत. थोडेसे फुलं जे आहेत ना झेंडूची चुरगळून घेतली होती, थोडेसे डेकोरेशनसाठी छान वाटतं अशा पद्धतीने पूजा वगैरे ठेवली तर. आणि सोबतच धूप पेटवणार आहे, तर मधल्या भागीनं मी धूप वगैरे ठेवून त्यावरती कापूरवडी पण ठेवली. आता सर्व दिवे मी अशा पद्धतीने पेटवून घेतलेले आहेत, धूप पण पेटवलेली आहे आणि त्यानंतर इथे मी अगरबत्ती पण लावून घेतलेली आहे. आजच्या दिवशी तुमच्याकडे जेवढे दिवे आहेत तेवढे तुम्ही इथे पेटवू शकतात. तर काही दिवे मी दरवाजाच्या बाहेर, काही तुळशीजवळ पण लावलेले होते, तर इथे एवढे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझं दीपपूजन झालेलं आहे. तर चला तर मग आता या व्हिडिओचा मी करत आहे इथेच एंड. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.